Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरुण राजा हा माणसांचा, प्राण्यांचा, जनावरांचा, सगळ्यांचा चांगला मित्र आहे. त्यावेळेला चालू होतात बघा. आता सध्या कमी दाबाचा पट्टा असल्यामुळं पाऊस चालू आहे, पण वास्तविकता बघायला गेलं का नाही, तुम्ही आणि आम्ही निसर्गावर केलेली हानी, त्याची कटरच्या साह्यानं पाडलेली मोठमोठी झाडं बरं का, हवा थटून वरती पहिली जायची, आभाळात जायची आणि ढगांना थटून उष्ण हवा त्या थंडगार ढगांना थटल्यानंतर पाऊस जसा पडत होता, आता तसं राहिलंच नाही. निसर्गावर तुम्ही जेवढा अत्याचार केला ना, तितकाच निसर्ग तुमच्यावर अत्याचार करणार. त्याच्यापासून कुणाला सुट्टी नाही. मी जरी केला नसला तरी निसर्ग माझ्यावर अत्याचार करणार. दुनियातल्या कितीतरी लोकांनी हा अत्याचार केला नसला, नोकरदार वर्गाने त्या निसर्गावर अत्याचार केला नसला तरी सुद्धा सिटीत राहणाऱ्या माणसांनी निसर्गावर अत्याचार केला नसला तरी तो तुमच्यावर अत्याचार करणार. का तर तुम्ही त्याची झाडं झुडपं सगळं पाडताय, झाडं मोठमोठी पाडताय, जळणाला त्याचा वापर करताय, मग ते तुम्हाला सोडील का? ह्याच्या अगोदर हे सगळं होत होतं का? तुम्ही सांगा. अगोदरच्या काळात, आता हे कलियुग माणसाने आणले बरं का, तुम्ही आम्ही कलियुग आणले मित्रांनो. हे कलियुग आलं नाही, तुम्ही आम्ही आणले. ह्या कोरोनाच्या साला कोरोना आला का नाही, तिथं साला माणसात माणूस राहिला नाही. कोरोनाच्या काळात माणसात माणूस राहिला नाही, तिथपासून माणसाला माणूस वळखायचा बंद झाला. हे हा तुझ्या घरातल्या पोरला कोरोना झाला ना, त्याला ठेवा शाळेत नेऊन, त्याला डबा न्यायचा बाहेरच ठेवायचा, गेटच्या बाहेर डबा ठेवायचा, हाक मारे डबा आणलाय बघ, त्याने याचा डबा घेऊन जायचं, त्याच्या बायकोला होऊ द्या पोरासनी. अहो 15-15 दिवस क्वारंटाईन करून माणसं लोक ठेवत होती शाळेत आले आमच्या गावाकडे, तर गावाकडची लोक 15-15 दिवस गावातली आलेली मुंबईची आपली घरची माणसं 15 दिवस क्वारंटाईन करून ठेवत होती शाळेत. का? माणुसकी नव्हती? आम्हाला होणार, आम्ही त्या भ्यानं, आम्ही कधी भिलोच नाही कोरोनाला. मी सत्य पण सांगतो, कधी घाबरलोच नाही कोरोनाला. अरे मला का व्याज देऊ दे का, मास्क लावून हिंडलो नाही. ते ड्रोन हिंडायचा तेवढ्यापुरतं मास्क असं अडकवायचं, नाकाला अडकवायचं आणि दाखवायचं मी लावलंय म्हणून. एकदा तो गेला की मास्क गेल. कोरोनामुळं माणसात माणूस राहिला नाही. पहिली माणसाला माणसं खूप जवळ असायची, माणसात माणूस असला की त्याला आपुलकी असायची माणसांच्या विषयी. आत्ता कोणाला कोणाच्या विषयी आपुलकी राहिली नाही, हे डोक्यात ठेवा. आत्ता कुणाला पहिल्यासारखा माणूसच राहिला नाही हो. माणूस झालाय स्वार्थी. फक्त मी आणि माझी बायको आणि माझा परिवार, याच्या पलीकडे माणसाला काही दिसत नाही. आता सध्या तर दारुड्यांची लय वाईट अवस्था.
कोरोनात म्हणे दारू पिला की माणूस जास्त दिवस जगतो. साला दारू पिणारीच कोरोनातली खाचागली पहिली सगळ्याच्या अगोदर. सगळ्यांची ती जी बना लिव्हर आणि फिवर सोडून सत्यानाश आणि लवकर झटाकले कोरोनात. जी भेली का नाही, माझ्या मते बघा, जो माणूस भेला तो गेला. ही विधीचं लिखाण आहे बरं का, विधीचं, माझं नाही, विधीने लिहिलंय. जो भेला तो गेला बरं का, जो भेला माणूस तो गेला, 100% गेला. ही नारायणाकडची साईडची लोक मरणाची घाबरली जीवाला, मला कोरोना झाला असेल आणि आता मी मरणार, ह्याच भ्यानं बेंचत खुडक. अहो, कितीतरी लोक ह्या भ्यानं नुसती मेली कोरोना झाला म्हणून. त्यासनी झालंच नाही, साधा सर्दी खोकला आला तरी माणसाला असं वाटायचं मला कोरोना झालाय आणि कोरोना झाला तर मी मरणार. मी मरणार म्हटलं का नाही की त्याचा जी आतली जी एनर्जी पॉवर असते ना, आपल्या मनातला आत्मविश्वास, तो कमजोर झाला की माणूस मेला. हा कमजोर केव्हा होतो? ज्या वेळेला त्याला असं वाटतं की मला काहीतरी झालंय, ॲक्च्युली काही झालेलं नसतं, पण त्याचं त्याला मन सांगतं तुला काहीतरी झालंय. मन बी दोन मन असते बरं का, माणसाच्या देहात दोन मनं राहतात, एक चांगलं मन, एक वाईट मन. तुम्हाला वाईट कर्म करायचं ना का नाही, तर समोर तुमच्या दोन गोष्टी ठेवा, एका साईडला आंबे ठेवा आणि एका साईडला चिंच ठेवा. तुमचं एक मन काय म्हणणार, आईला चिंच चांगले, चिंचच खावे. एक मन काय म्हणणार माहिती आहे का, तुम्हाला सर्दी खोकला होईल ते खाऊ नका. पण एक मन काय म्हणणार, खा, काय होईल ते होईल, पण खा, ते परत मिळायचं ना आपल्याला. असं एवढं एक मन लालची आणि एक मन चांगलं असतं. चांगल्या मनावर जो आवर घालतो का नाही, तो जीवनात आवर घालतो. पण काय अशी माणसं ती सला त्यांना ते कळतच नाही, कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही ऐकायचं. ह्या कोरोनाच्या काळात बी अशीच बॉम्ब झाली. हा मुंबईत आलाय, ह्या क्वारंटाईन करा साला, 15 दिवस टाका त्याला शाळेत, वाडीत फिरकून द्यायचं नाही. आमच्या तर कितीतरी माणसं शाळेत येऊन बसली होती. 10 जण आली का नाही, 10 कॉलेजनी 10 शाळेची माणसं कोंबली होती. आला का नाही मुंबईला वाला, चल क्वारंटाईन डायरेक्ट आत, बॅगा बिगा घेऊन बायका पोरं घेऊन आतच, त्यानं घरा यायचं नाही 15 दिवस. काय हे कुठल्या न्याय, कशासाठी? माणसातला माणूस हितच, माणसातला माणूस तुटला. सक्का आईबाप आपल्या पोराला क्वारंटाईन झालेला घरी घेऊन येऊ शकत नव्हता. मग विचार करा काय अवस्था असेल त्या वेळेच्या, त्या वेळेस काय अवस्था माणसाची असेल हा विचार फक्त करा तुम्ही मित्रांनो. मग ह्यो आता निसर्ग आहे, तुम्ही त्याच्यावर हू म्हणून अत्याचार केला आहे. ती झाडं पाडली, सगळा सत्यानाश केला, झाडं पाडली, झुडपं तुडली, काय वावरात नडतं काढा, बाग काढा, बुंद्यातनं जेसीबी लावून उकरून ते बाहेर काढा, पण मला वावराच्या दारी झाड नका, वाप सावलीनं माझ्या वावरात काय येईना.
हिना म्हणून तुम्ही जर झाडं पाडणार तर चला निसर्गानं करायचं काय? तुम्ही का पाणी घातले का त्या झाडाला नेऊन? सांगा बरं, तुम्ही पाणी घातले का त्या झाडाला? काय गरज आहे का? तुमचा अधिकार आहे का झाड पाडायची? बरं, तुमच्या वावराच्या मधोमध आहे बाबा, तुमच्या वावरात डाळ्या डोळ्या येत्यात आहे, वाढसा ना, पण त्याला बुडक्यातनं काय पाडायची गरज आहे का? तेच उद्या झाड तुम्हाला सावली देणार, हे देणार ठेवायचं. तेच उद्या झाड तुम्हाला सावली देणार, तेच झाड आपल्याला बघा आपल्याला किती एक सिलेंडर भरून, सिलेंडर म्हणजे 25 किलोचा सिलेंडर, 25 किलोचा सिलेंडर आपल्याला ते ऑक्सिजन, त्याचं 700 रुपयाचा एक सिलेंडर, 700 रुपयाचा जर ते आपल्याला 25 किलो ऑक्सिजन देत असेल, 25 एके 25, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75, म्हणजे आपण 75 किलो ऑक्सिजन जे ग्रहण करतो ना, ही झाडं आपल्याला देते ती. आपल्या आजूबाजूचा परिसर ह्यो 75 किलो ऑक्सिजन आपल्याला झाडं देते ती. पण तुम्ही त्याचा विचारच करत नाही हो. आलं ना समोर, काढा पाक बुडक्यातनं झाड काढला, बुंदा पाहिजे उपसून बांधाव फेका, पण ते झाड वावराकडे आलं नाही. काय काट्याचं झाड आहे, रान शिवरीचं आहे, हो ठीक आहे हो, ते काढा. पण जे चांगली झाडं आहेत ते बी लिंबारा बी काढ, लिंब पण काढायला लागतं, ते आयुर्वेदिक आहे ते पण झाड काढा. अहो कशासाठी, काय गरज आहे का सांगा मला. लिंब तुमच्या वावरात उराव बसतोय, अहो बाजूनं वाटसून घ्या की वापसा लिहून तुमच्या वावरात. अहो जळलं किस्त पिकविता तुम्ही. आता ह्या पावसाच्या पाण्यावर जे तुम्ही पिकवता त्याचं कधी हो तुम्ही अनुदान किंवा असं परत फेड म्हणून काय कुठल्या वरुण राजाला काय दिले तुम्ही सांगा? दिले का काय वरुण राजाला? अहो दिले. अहो त्यानं तुम्हाला मागितलंच नाही तर तुम्ही कुठनं देशील? सोयाबीन पिकवताय त्याच्या जीवावर 2-2 3-3 टन कुठल्या माणसानं सोयाबीनातलं इकलंय बाबा? चला देवाच्या दानपेटीत टाकलंय, 1000-2000 रुपये कुठल्यानं टाकलं ते का? आहे का असा कुठला माणूस? मी बी तुमच्यातलाच आहे बरं का, पण मला एवढी जमीन नाही, मी 5 गुंठ्याचा मालक आहे. माझं 5 गुंठ्याचे एवढं मला पिकतं त्याच्यात मी सुखी आहे. मी असं तुमच्या 10-12 एकराचा मालक नाही, पण मी जर रविवारी देवाला पाणी घालायला जातो, अडचण असली तरच, नाही तर सुट्टी नाही तर जर रविवारी पाणी घालतो देवाला. का जर रविवार आला की मी रविवार बुडवत नाही, बरं माझ्यानं त्याला काय देणं होत नाही, पण मी त्याच्याजवळ जातो तरी चरणापाशी. तुम्ही जाता का? तुम्ही 2 टाइम नुसतं हादडायचं गप राहायचं घरात. देव कुठं आहे ते? देव कुणी बघितलाय? ह्यो ढासळतोय ना, हे देव सांगतोय. ही 2019ला मोठा पूर आला होता देणार ठेवा, 17ला का 18ला, त्यावेळेला निसर्गानं तुम्हाला सांगितलं होतं की माझ्यावर अत्याचार करू नका, पण तुम्ही कुणी ऐकलं? कुणीच ऐकलं नाही. काही गरज नाही तुम्हाला ऐकायची. काय आलाय पाऊस, वादळ झालं, व येतंय जातंय, डोंगर ढासाळे, दऱ्या ढासळे, तुम्हाला ते काय कळतच नाही.
तुम्ही गेलेली केस घेऊ, मी येड्यांच्या पुढे काय ओरडून उपयोग नाही हो. तुम्ही शान व्हा आणि निसर्गावरचा अत्याचार थांबवा. झाडं लावा, झाडं जगवा. उपक्रम सोयाबीन जरी तुम्ही 20 किलो विकलं तर त्यात 5 झाडांना लावायची, फक्त 5. आंबा, चिंच अशी कोणतीही जी फळं देते ती झाडं लावा, इतर झाडं लावू नका. आम्ही तुम्हाला म्हणत नाही की शिवरीचं झाड लावा, लिंबाचं झाड लावा, बांबू लावा, असलं लावू नका. फळं देणारीच 5 झाडं लावा. मग ते चिकूच असू द्या, नारळाच असू द्या, आंब्याच असू द्या किंवा फणसाच असू द्या, असली झाडं लावा की जी आपल्याला फळं देते त्यापासून आपला फायदा आहे, तसलं लावा. काय बाकी राहू दे की ते निरगेलं फिरगेलं नाही लावली तर ते काय फरक पडत नाही. बाबळ लावा, बाबळाचा काय फायदा असतो तुम्हाला माहीत नाही. त्यासारखं बाबळीच्या जी शेंगा असतात का नाही, तुम्ही जर त्या शेंगा चांगल्या रसात आल्या आणि चघळल्या का नाही, तुमचं दात कधी दुखणार नाही, आयुष्यभर तुम्हाला दाताचा त्रास होत नाही. पण माणसं कधी ऐकत नाही, ते आपल्या मनानंच चाललाय खेळ. करा जसं जगायचं तसं जगा. मला काय, रामकृष्ण हरी. मी आजपर्यंत तुमच्यापाशी जे वराडलो ते मला जर तुम्हाला माझ्या ह्यात काय जर चुकीचे शब्द वापरला असलं, माझं मला परत करा. आणि माझ्या चॅनल आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर माझा विषय सोडून द्या. पटलं ते घ्या, नाही तर माझा विषय सोडून द्या. रामकृष्ण हरी.
मराठी.